नमस्कार मंडळी, CLOUD MARATHIमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बांधकाम कामगारासाठीची जी योजना आहे ती योजना मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आपल्या Maharashtra मध्ये जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी सरकारने खूप साऱ्या योजना सुरू केलेल्या आहेत आणि खूप योजनांचा लाभ आतापर्यंत Maharashtra तील कामगारांनी घेतलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे ही योजना चालवली जाते. राज्यातील बांधकाम कामगारांचा तसेच त्यांच्या कुटुंबाचा सामाजिक तसेच आर्थिक विकास व्हावा या उद्देशाने या योजनेची सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र बांधकाम कामगार योजना मंडळाचा मुख्य उद्देश हा विविध योजनांद्वारे इमारत व इतर बांधकाम कामगारांना सुरक्षा तसेच आरोग्य व इतर कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देणे हा आहे. कामगारांसाठी कामाची चांगली परिस्थिती उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर धोकादायक क्षेत्रामध्ये बालकामगारांना काम न करू देणे, बांधकाम कामगारांचे जीवनमान सुधारणे, रोजगार क्षमता व रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी शाश्वत आधारावरती कौशल्य विकास करणे, त्याचबरोबर सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी उपायांसाठी कार्य करणे हे या योजनांचे उद्देश आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना कोणत्या कोणत्या गोष्टीचा लाभ होऊ शकतो हे आपण बघूयात. मित्रांनो, कामगारांच्या विवाहाच्या खर्चासाठी 30,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी सुद्धा आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम कामगार योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन सुद्धा कामगार बांधवांना दिलं जातं. मित्रांनो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुद्धा आपण घेतलेली आहे, त्या योजनेचा सुद्धा तुम्ही लाभ घ्यावा. ती योजना सुद्धा याच मंडळातर्फे कामगारांसाठी राबवली जाते. मित्रांनो, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे, ही सुद्धा कामगारांच्या कल्याणासाठी ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, ही सुद्धा मी योजना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आय बटनवरती दिलेली आहे, ती सुद्धा योजना जाऊन बघून घ्या. त्याचबरोबर अटल पेन्शन योजना आहे, कामगारांच्या पाल्यांना पाळणाघर सुविधा सुद्धा आहे. त्याचबरोबर कौशल्यवृद्धी योजना आहे, बांधकाम कामगारांना घरकुल योजना सुद्धा आहे, प्रधानमंत्री आवास योजना, घरगुती कामगारांसाठी कल्याण योजना आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी शैक्षणिक योजना सुद्धा आहेत, परदेश उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजना आहे, क्रीडा शिष्यवृत्ती योजना आहे, साहित्य प्रकाशन अनुदान योजना आहे. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 2500 रुपयाचे आर्थिक सहाय्य सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळतं. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी 5000 रुपयाचं आर्थिक सहाय्य या योजनेच्या अंतर्गत दिलं जातं. तर दहावी ते बारावीमध्ये किमान 50% किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत दिलं जातं. त्याचबरोबर जर तुमचा 11वी किंवा 12वीमध्ये तुमचे जर पाल्य असतील तर त्यांच्यासाठी 10,000 रुपये प्रतिवर्ष असं आर्थिक सहाय्य केलं जातं. कामगारांच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमाकरता प्रतिवर्षी 20,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य सुद्धा या योजना अंतर्गत शैक्षणिक योजनामधून तुम्हाला दिलं जातं. शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 20,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य सुद्धा या योजनेअंतर्गत दिलं जातं. शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षी 25,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य सुद्धा दिले जाते.
नोंदीत बांधकाम कामगारांच्या 2 पाल्यास MSCITच्या शिक्षणासाठी शुल्कसुद्धा दिलं जातं. बांधकाम कामगारांच्या IIT व तत्सम शिक्षण घेणाऱ्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती योजनासुद्धा आहे. कामगारांच्या पाल्यांना इंग्रजीच्या ट्युशनसाठी फीसाठी सुद्धा आर्थिक सहाय्य दिलं जातं. बांधकाम कामगाराच्या पाल्यास PhD अभ्यासक्रमासाठी तसेच परदेशात उच्च शिक्षण घेण्याकरता सुद्धा शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. मित्रांनो, सर्वसाधारण शिष्यवृत्ती सुद्धा तुम्हाला दिली जाते. कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरण सुद्धा केले जाते. बांधकाम कामगारांच्या मुलांना शैक्षणिक उपयोगाची पुस्तके भेट म्हणून सुद्धा दिलेली जातात. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये कामगाराविषयी कोणत्या योजना आहेत त्या योजनांची संपूर्ण माहिती आज आपण बघत आहोत. फक्त योजना, तर तुम्हाला कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते मला कमेंट करून कळवा, जेणेकरून ती योजना मी तुमच्यापर्यंत सादर करेल. मित्रांनो, आता आपण बघूयात आरोग्यविषयक योजना कोणत्या आहेत बांधकाम कामगारांसाठी. नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य बांधकाम कामगारांच्या पत्नीस दिलं जातं. गंभीर आजार वैद्यकीय उपचार सहाय्यता योजना सुद्धा कामगारांसाठी उपलब्ध आहे. शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य 2 जीवित अपत्यांसाठी दिलं जातं. लाभार्थी कामगार व त्यांच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाखाचे आर्थिक सहाय्य देण्याची सुद्धा योजना आहे. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास व त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत ठेव बंद सुद्धा सरकारने कामगारांसाठी दिलेली आहे. अपघातात कामगाराला 75% अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 2 लाखाची आर्थिक मदत सरकारकडून केली जाते. कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरता त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्य सुद्धा दिलं जातं. कामगारांना जननी विमा योजनेचा लाभ सुद्धा घेता येतो. नोंदीत बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी, व्यसनमुक्तीकरिता निधी या सर्व योजना, आर्थिक योजना या राज्य सरकारने आपल्यासाठी आणलेल्या आहेत. आता यानंतर बघूयात सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे आर्थिक योजना. आर्थिक योजना काय आहे, पैशाच्या स्वरूपामध्ये आपल्याला कसा लाभ मिळतो ते. कामगार योजनेमध्ये जर तुम्ही अप्लाय केलेलं असेल, फॉर्म भरलेला असेल तर 5,000 रुपयाचा निधी तुम्हाला कामगार योजनेअंतर्गत मिळतो. आत्महत्याग्रस्त कामगाराच्या कुटुंबात सुद्धा अर्थसहाय्य देण्यासाठी योजना गव्हर्नमेंटने काढलेली आहे. कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास 5 लाखाचे आर्थिक सहाय्य देण्यासाठी सुद्धा सरकार कटिबद्ध आहे. bandhkam kamgar peti yojana आता खूपच प्रचलित, हे काय म्हणून आपण खूप फेमस झालेली अशी योजना आहे, ती म्हणजे bandhkam kamgar peti yojana. रांगाच्या रांगा त्या ऑफिसमध्ये लागलेल्या असतात पेटी घेण्यासाठी आणि माझ्या खूप साऱ्या कामगार बांधवांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. पण जरी कोणी या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर त्यांनी ही योजना एकदा व्यवस्थित बघून घ्यावी आणि त्याचा लाभ घ्यावा. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास 2 लाखाचे आर्थिक सहाय्य देण्याची सुद्धा सुविधा आपल्या सरकारने केलेली आहे. अनोंदित बांधकाम कामगाराचा बांधकामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास कुटुंबाला अर्थसहाय्य देण्यासाठी सुद्धा सरकारने योजना केलेली आहे. मित्रांनो, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी आणि ग्रामीण दोघांसाठी सुद्धा 2-2 लाखाचे अर्थसहाय्य सरकारकडून तुम्हाला मिळते. 50 ते 60 वयोगटातील कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता 10,000 रुपयाचे अर्थसहाय्य सुद्धा सरकारने आपल्यासाठी दिलेले आहे. कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस 5 वर्षाकरता 24,000चे आर्थिक सहाय्य दिले जाते. नोंदीत बांधकाम कामगारांना घर खरेदी किंवा घर बांधण्यासाठी सुद्धा आर्थिक सहाय्य दिले जाते. बांधकाम कामगारांना बोनस सुविधा आहे. बांधकाम कामगारांना सायकल वाटप आहे. त्याचबरोबर साहित्य खरेदीसाठी अर्थसहाय्य, बांधकाम कामगारांना सुरक्षा संच, सेफ्टी किटचा लाभ, म्हणजे आता पेटीमध्येच ते देत आहेत. मी ते तुम्हाला सर्व दाखवणारच आहे की पेटीमध्ये काय मिळतं. बांधकाम कामगारांना वस्तूंचा संच दिला जातो, याला इसेन्शियल किट असं म्हणतात, ते सुद्धा तुम्हाला मिळतं. बांधकाम कामगारांना गृहोपयोगी म्हणजे किचनच्या वस्तू, किचनमध्ये ज्या आपण वस्तू वापरतो, भांडी वापरतो, ते सुद्धा सरकारने दिलेलं आहे. कामगार व त्यांच्या कुटुंबियांना स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी प्रशिक्षण योजना सुद्धा सरकारने राबवलेली आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना सुद्धा आपल्या बांधकाम कामगारांसाठी राबवली जात आहे. त्याचबरोबर वाहन चालक प्रशिक्षण योजना सुद्धा तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळतात. सर्व कामगारांच्या योजना आजपासूनची आपली सिरीज सुरू झालेली आहे. या सिरीजमध्ये आपण बांधकाम कामगारांसाठी जेवढ्या योजना आहेत त्या सर्व योजना आजपासून आपण सुरू केलेल्या आहेत. त्या सर्व सिरीजचा तुम्ही लाभ घ्यावा, त्या सर्व व्हिडिओज तुम्ही बघाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करते, अशी मला आशाही आहे. आज आपली पहिली व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर केलेली आहे की कुठल्या कुठल्या योजना तुमच्यासाठी सरकारने दिलेल्या आहेत. ही व्हिडिओ एकदा बघून तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा. बांधकाम कामगारांची जी सिरीज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे ही नक्कीच तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. त्यासाठी लाईक बटनवरती क्लिक करा आणि या सर्व सिरीजचा लाभ घेण्यासाठी सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.